केंद्र शासनाने जारी केलेल्या कृषी विधेयकाला विरोध करण्यासाठी देशातील शेतकरी हा रस्त्यावर उतरला असून संपूर्ण भारत बंदची हाक शेतकऱ्यांनी दिली आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जव्हार शहरात आज महाविकास आघाडीतर्फे कडकडीत बंद पाळण्यात आला. भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे या कायद्याला विरोध करण्यासाठी रतन बुधर यांच्या नेतृत्वाखाली जव्हारच्या गांधी चौकात आंदोलन करण्यात आले व केंद्र शासनाचा निषेध करण्यात आला. या संबंधी घटनेचा आढावा घेतलेल्या प्रतिनिधी चित्रांगण घोलप यांनी.
आपण पाहतोय की कॉम्रेड रतन बुधर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन आहे. संपूर्ण जव्हार आज कडकडीत बंद आहे. अ, आपण अ, बुधर साहेबांशी बोलणार आहोत. बुधर साहेब नमस्कार. अ, आज आपण या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. भ- भारतामध्ये आज भारत बंदची हाक पुर- संपूर्ण शेतकऱ्यांनी दिलेली आहे आणि त्याचेच पडसाद जव्हारमध्ये उमटलेले, जव्हार पण कडकडीत बंद आहे. आपल्याला काय वाटतंय कृषी विधेयकाबाबत आपण अ, जनतेला सांगा.
माझं नाव रतनरावजी बुधर, राज्य कमिटी सदस्य आहे. आमच्या आजच्या जो बंद आहे या ब- बंदाला आपल्या काँग्रेस आहे, शिवसेना आहे, अ, राष्ट्रवादी आहे, ह्या शेतकऱ्यांचे जे विधेयक जो आहे हा वि- विरोधात काढलेला आहे. बघून आमची कडकडीत आमची जव्हारचे लोक, परिवार, कुटुंब याच्यामध्ये उतरलेला आहे. दिल्लीमध्ये सगळे परिवार, कुटुंब हे बसलेलं आहे. जवळजवळ एक कोटी अ, अ, पन्नास लाख हे जवळजवळ आ- तिथे बसलेलं आहे. मगून त्याला आपले पाठिंबा देण्यासाठी आम्ही स- सर्व मिळून कार्यकर्त्यांनी आम्ही हा उचललेला आहे आणि त्याप्रमाणे हे सरकारचा आम्ही निषेध करतो का या शेतकऱ्याला, कामगाराला, परिवाराला, कुटुंबाला मोकळं करावं एवढीच आमची तुमची आ- हेतू, नाही तर तीव्र आंदोलन होणार आहे हेच सांगतो. इथे मी थांबतो.
कृषी विधेयक मागे घ्यावं यासाठी हे सर्व संपूर्ण आंदोलन आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि जव्हारसारख्या ग्रामीण भागामध्ये पण अ, शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहे या वि- विधेयकाविरोधात आणि आपण पाहतोय की त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी संपूर्ण शेतकरी रस्त्यावर.